त्या बांगलादेशच्या त्या मुसलमानाने स्वतःच्या पंतप्रधानांबद्दल जे काय केलं ना, माणुसकी असलेली माणसं नाही करू शकत. अहो ते त्यांचेच झाले नाही तर आपले कधी होणार आहेत? बघा जिथे जिथे जे काय चाललंय अख्ख्या जगामध्ये, जिथे जिथे मुसलमानांनी पाय ठेवला त्यांनी गर्दी जमवली, त्यांनी एका बाजूने एका देशाला घेरलं की तिकडच्या माणसांना आणि तिकडच्या देशाला अस्वस्थ केलं. ही परिस्थिती आपल्यावर आपण आणणार आहोत. उद्या आपल्या माता भगिनी जर रस्त्यावरून चालत असतील तर आपण काय विचार करायचा? नाही कोणतरी यांना पळून नेईल, कारण का ते संख्येने वाढतायत. आपली लहान लहान मुलं जेव्हा शाळेत जातील, अहो आपण आज मंदिरांवर, आमच्या गणपतीच्या रॅलीवर, आमच्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर दगड खातोय आपण. आपण कुठल्या बांगलादेशच्या वार्ता करतोय? आपल्या हनुमान जयंतीच्या रॅलीवर जर दगडफेक होत असेल आणि आपण फक्त भाषण ऐकून इकडे घरी जाणार असाल तर कशाला पाहिजे हे व्यासपीठ? हे भगवे झेंडे बघा दिसायला कसे बरे वाटतात, पण ते फक्त हातामध्ये नसायला पाहिजे, ते रक्तात भगवे असले पाहिजे, तर त्या भगव्याचा फायदा आहे. असेल आमचे विचार तिखट, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना ऐकत ऐकत मोठे झालेलो आहोत. जर आज नाही आपण करू शकलो तर आपल्या पिढीला पुढे आपण काय उत्तर देणार आहोत, काय सांगणार आहोत आपण? की आपण एक बांगलादेशच्या हिंदूंसाठी रॅली केली, त्याच्यानंतर सगळं विसरलो. व आमचा नितेश राणे बघा, जेव्हा जेव्हा पक्ष त्याला हाक देतो, देशला नाही तरी जेव्हा जेव्हा हिंदू समाज त्याला हाक देतो, सगळं काय सोडून तो तिकडे त्या भागामध्ये पोहोचतो. तो दिवस बघत नाही, रात्र बघत नाही. गायींची गोहत्या होते. आमच्या रत्नागिरीमध्ये गोहत्या झाली. अहो बिचारे वासराचं मुंडकं खाली पडलं आणि आमच्या पोलिसांनी आम्हाला रिपोर्ट दिला की कुत्र्यांनी खाल्लं. विचार करा, तो दिवस आहे. आम्ही आंदोलन केलं, त्याच्यातल्या चार लांड्यांना आतमध्ये घातलं, त्याच्यानंतर काय झालं? परत एका महिन्याने ते तसंच झालं. परत एक वासराचं तोंड खाली पडलं, मुंडकं खाली पडलं. अहो हे घाबरत नाहीयेत कोणाला, लक्षात ठेवा. यांना माहिती आहे आपण गर्दीमध्ये फक्त भाषणं करणार आणि आपापल्या घरी निघून जाणार आणि संध्याकाळी टीव्ही बघणार आणि सांगणार डार्लिंग हे सगळं काय कसं चाललंय. नाही, हे कसं चालणार? हे असं नाही चालू शकत. बघा तिकडचे सगळी लोक, बघा आपण काय करतोय. हे गोहत्येच्या नावावर आजही आपल्या जिल्ह्यातून अनेक गायी पळवल्या जात आहेत, अनेक गायी पळवल्या जात आहेत. मला आज या व्यासपीठावरून त्यांना सांगायचं आहे, जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातून परत कुठल्या एका गायीला जरी हात लावला तर नाही तुमचं सगळं उद्ध्वस्त करून ठेवलं तर नावाचा राणे सांगणार नाही. आणि पोलिसांना पण सांगतो, हे नको ते धंदे नको त्या जिल्ह्यांमध्ये करता कामा नये. इकडे आम्ही आहोत, लक्षात ठेवा. बाकी कुठे काय होतं मला माहित नाही, पण या जिल्ह्यामध्ये परत जर कधी गोहत्येसाठी किंवा कधी कुठल्या गायी पळवल्या गेल्या तर तुम्ही पण तेवढेच जबाबदार आहात, तुम्हालाही उत्तर द्यावं लागेल. हे आता सहन करू नका. बोलण्यासारख्या भरपूर काय, पण माझ्यानंतर दोन वक्ते अजून बोलणार आहेत, कदाचित तीन वक्ते असतील. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की आज जसे जमलात उन्हाची पर्वा करू नका. एक दिवस उन्हात राहिलात तर काळं होणार नाही कोण, पण धर्म जर रोज थोडा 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 कमी होत गेला तर नाहीसा होतो, लक्षात ठेवा. पुढच्या पिढीला आपण काय सांगणार आहोत? हिंदू धर्म कसा होता, कोण होते ते कारसेवक ज्यांनी बाबरी पाडली, कशासाठी पाडली, कशासाठी दंगली झाल्या मुंबईमध्ये, कसे तिकडे कारसेवक मेले, कसे तिकडे शिवसैनिक मेले, काय सांगणार आहोत आपण आपल्या पुढच्या पिढीला? कुठली उदाहरणं देणार आहोत आपल्या धर्माची? जर धर्माला जिवंत ठेवायचं असेल तर जिवंतपणा तो दाखवावाच लागतो. फक्त मी हिंदू आहे, अरे तू हिंदू असलास तर काय होलं, तुझा हिंदूपणा दिसला पाहिजे तर तू हिंदू आहे. असा हिंदू आपल्याला इकडे उभा करायचा आहे. आपण सगळे जमलात, या बांगलादेशच्या या सगळ्या जे काही प्रकार चालू आहेत, हिंदूंच्या वर अत्याचार जे चालू आहेत ते लवकरात लवकर थांबवावे. त्यांना तिथपर्यंत आपल्या देशाच्या माध्यमातून, आपल्या मोदी सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्या घशात हात घालून हे सगळं थांबवावंच लागेल. तोपर्यंत आपला हिंदू गप्प बसणार नाही. ह्याच्यासाठी.